तर गोठ्यातली कामं चालू आहेत आणि पावसामुळे भरपूर हे झाले, सगळे रौंदण झाले पावस पावसामुळे. तर सर्व कारण का पावसाचं पाणी जायला मार्गच नाही, त्यामुळे पाणी भरायला लागले आता. हा पूर्ण ओपन गोठा आहे इथून आणि तिकडं तो गोठ. वारा मस्त सुटलाय, आभाळ भरून आलेत, पाऊस येणार आहे, मस्त वातावरण झालं एकदम. चाललंय बघा आमचं रुटीन संध्याकाळचं. <laughs> गोठा असते बोलतात सर्वजण, ताई तुला कामं असतात का नाही, असतात का नाही, खूप कामं असतात. तर शेण काढून झाले, आता पाणी चाललंय भरायचं. तर इकडं असं भरायला लागतं पाणी, कारण का तिकडे सोय नाही हो, तिकडे फक्त वैरणीसाठीच आहे. मेसेज करा, तुमच्या शेतकरी ताईला खूप सपोर्ट करा बरं का सर्वांनी. कमेंट येतात ताई तुला काम असतात की नाही, तर मला खूप कामं असतात, फक्त नाही मला दाखवायला कसं एक पाहिजे माणूस आपल्या मागं मग कॅमेरा घेऊन. तर हे गाया ओपन गोट्यात परत मग सोडायच्या. पाईप पुरत नाही त्यात, निघाला आहे की नाही पाईप लगेच निघते, आधीच चिखलातून चालायला लागते, त्यात पाईप पुरत नाही. लाईक डन करा नक्की, लाईक डन, लाईक डन करा सर्वांनी. झालं का तुमचं चहा पाणी? मगाशी मी लाईव्हला आली होती, पाईपच निघाले. मेसेज करा, message. Network problem, network problem. Thank you thank you like done केल्याबद्दल. आमचा परिवार बघा, यो आमचा परिवार, यो चाललंय पाणी भरायचं. लय मोठा परिवार आहे, लय संसार बाबा करायला लागतो, कधी केलं नव्हतं ते करायला लागते. कामं चालू आहेत गोठ्यातली. पाईप फुटलाय, पाईप कमी आहे त्यामध्ये आधीच चिखल आहे.
शेतामध्ये नाही आहे, गोठ्यात आहे. गोठ्यातली कामं चालू. तिकडं आमचा गोठा आहे आणि पाणी भरायचं आहे. वातावरण लय भारी आहे. होय मग काय जगदीश दादा, आपलाय बोलल्यानंतर आपण केलंच पाहिजे. पण नाही हो, कमेंट करणारी करतात काय हो तुम्हाला कामं काही नसतात का, अशी बोलणारी असतात ना, त्यांच्यासाठी आहे का. तुम्ही काय मनाला लावून घेऊ नका. आहे तर केलंच पाहिजे. आणि आपल्या नवऱ्याला आपली मदत नाही तर कोण करणार आहे, बरोबर की नाही. वारा मस्त सुटलाय. जमीन इकडे शे सर्व वैरण आहे ना, ही सर्व वैरण आहे. म्हणजे घराला आमच्या चिटकूनच सर्व जमीन आहे. आणि ह्या पावसाची ही सर्व रौंदल म्हणजे ओपन गोठ आहे ना, त्यामुळे पाणी जायला जागा नाही. काढ म्हणजे करायचं आहे काम, करायचं थोड्या दिवसांनी. गोठ्याचं काम केलं ना, ओपन गोठा बांधायचा आहे. बघू बांधू नक्कीच. आपल्यासाठी चांगला निवारा झालाय तर त्यांच्यासाठी बांधायचं चांगलं. सांगली. हो घर खूप छान आहे. आता यांना पण घर केलं पाहिजे की हो. आपली सोय झाली तर त्यांची सोय करायची थोड्या दिवसांनी. चाललंय राजू दादा, आवरायचं चाललंय. पाणी भरायला लागले, पाणी भरायला लागले पाणी. तर हे असं म्हणजे सिस्टमॅटिक करायचं ओपन गोट्याचं काम. तर हा का रडायला लागला शिवांश? काय रे शिवांश, तर ह्याला काय झालं कुणास ठाऊक. चालतंय, आम्ही जातो बॅक. आमचं पाणी वगैरे झालेलं आहे भरून. तिकडं भोंगात. ए काय रे, काय आला, काय केलं आईने? बाबा यायला लागलेत, बाबा वैरण आणायला गेलेत. थांब, दादाकडे जाणार आहेस? ए दादाकडे जातस? नेटवर्क. तर आम्ही जातो बॅक. आमचं काही काम होईना एका हात तोपर्यंत पाऊस यायचा. धारा बिरा आहेत अजून. धारा माहीत नसतील काही यांना. धारा म्हणजे काही त्यांना माहिती आहे धारा म्हणजे काय.
चिमणनी पाणी नाही. इकडे चिमण आहे, दाखवते आम्हाला नेटवर्क प्रॉब्लेम येते. तो तिकडे अरे पाणी लागलं सांडायला. नेटवर्क येतं इथं, नेटवर्कच नाही. चिमणकडे आल्या. तर हा आमचा चिमण आहे बरं का. तो जवळ येऊन देत नाही, शिंगा त्याच्या मोठ्या आहेत, तसं काय नाही. तो त्याचं म्हणजे असं पाटी बाजूला ठेवते, नाही तर सगळी चिखल करून ठेवते. आहे का नाही चिमण? आ चिमण. आणि हा ईश्वर रागीट आहे तसा बरं का. हे की नाही चिमण? हा हो की नाही? तर इकडे ईश्वर. चला तर आम्ही जातो बॅक. आमचं कामातून फक्त बाकी सर्व आवरले, धारा राहिल्यात. पावसाचे वातावरण अगोदरच धारा वगैरे केल्या पाहिजे, धारा झाल्या पाहिजे काढून. तर नक्की सपारा तुमच्या शेतकरी ताईला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओ वगैरे बघा सर्वांनी. Thank you thank you subscribe केल्याबद्दल thank you thank you thank you खरंच. काय रे, काय झालं तुला? आ बाबा यायला लागले, सांगितले, फोन केलाय. हा होय होय, शर्यतीची बैल आहेत. आणि रुद्र तिकडं पाक खाली गेला खेळायला. तर वातावरण बघ किती मस्त झालंय. शिवांश बसलाय रुसून, त्याचे बाबा नाहीत, बाबा नाहीत म्हणून रुसून बसलाय. चला तर आम्ही जातो बॅक आणि घेऊ लाईव्ह. आपली साडेआठची असणार आहे. अशीच घेतली, अशीच. जी कोणी करतात ना कमेंट आहे तुम्ही काही काम नाही करत, काम नाही करत, त्यांच्यासाठी होती लाईव्ह. तर चला बाय.